Hello friend, job by study चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि नवीन जाहिरात आलेली आहे, त्याबद्दल आपण सर्व काही माहिती बघणार आहोत. यासाठी कोणकोणती पात्रता लागणार आहे आणि एज क्रायटेरिया काय असणार आहे, त्याचप्रमाणे जॉब लोकेशन काय असणार आहे आणि कॅटेगरी वाईज जागा किती असणार आहे, याची सगळी माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आपण बघू शकता, जी भरती निघाली आहे, आपण बघू शकता नागपूर महानगरपालिकेमध्ये निघालेली आहे आणि ही भरती दिनांक 22/8/2025 रोजी जाहीर झालेली आहे. पदभरतीसाठी विस्तृत माहिती इथे दिलेली आहे. आपण बघू शकता, जी भरती आहे गट क रिक्त जागासाठी आहे, ती सरळ सेवे पद्धतीने भरण्यात येणार आहे. यासाठी कोणते पद असणार आहे आणि सगळी माहिती आपण खाली या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे आपण बघू शकता, जे हे ऑफिशियल वेबसाईट आहे आणि ऑफिशियल नोटिफिकेशन आहे, याच्यावर आपण सगळी माहिती ही ऑफिशियल जी काही माहिती आहे ती बघणार आहोत. आपण बघू शकता, परीक्षेचे ती वेळापत्रक इथे दिलेले आहेत. आपण बघू शकता, परीक्षेची ऑनलाईन जी पद्धत आहे ती दिनांक दिलेले आहेत 26/8/2025 रोजी ते 9/9/2025 रोजी आपण फॉर्म अप्लाय करू शकता आणि त्याची अंतिम दिनांक असणार आहे 9/9/2025 पर्यंत आपण सगळा हे फॉर्म अप्लाय करू शकता या वेबसाईटवर. आणि याची लिंक कुठं भेटणार आहे आणि याचं PDF, official PDF कुठं भेटणार आहे याची माहिती आपल्याला लास्टला भेटणार आहे. तर आपण व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा. आपण बघू शकता, इथं सगळी काही ऑफिशियल माहिती ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे. तर जी भरती असणार आहे ती ऑनलाईन आपली कॉम्प्युटर बेस एक्झाम यासाठी होणार आहे आणि त्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. तर आपण त्या दिलेल्या तारखेपर्यंत आपण अर्ज सादर करावा, अर्ज ऑनलाईन भरून घ्यावा. आपण बघू शकता, जी पदाचे नाव दिलेले आहे आणि सातव्या वेतनानुसार इथं वेतनसुद्धा दिलेलं आहे आणि जे पदसंख्या आहे भरायची ती सुद्धा इथं दिलेली आहे. आपण बघू शकता, पहिलं जे पद आहे कनिष्ठ लिपिक आहे, त्यासाठी 19,000 ते 63,000पर्यंत महिना आहे, पेमेंट आहे, 60 वॅकेन्सी आहे त्याच्यात. आपण बघू शकता, दुसरं जे पद आहे विधी सहाय्यक आहे, त्याच्या 6 जागा आहे आणि त्यासाठी पण 38,000 ते 1 लाख प्लस पेमेंट दिलेलं आहे. कर संग्राहक आहे, आपण बघू शकता 19,000 ते 30,000पर्यंत जागा पेमेंट आहे त्याला आणि 74,000पर्यंत इथं जागा त्याच्या आहेत. आपण बघू शकता 74 जागा त्याच्या आहेत. आपण बघू शकता, स्टेनोग्राफरच्या 10 जागा आहेत आणि लेखपालच्या 10 जागा आहेत. टोटल इथे जागा जे आहेत ते 174 जागावरती भरती होणार आहे. त्यासाठी काय काय पात्रता लागणार आहे, क्वालिफिकेशन, ती सुद्धा आपण बघणार आहोत. आपण बघू शकता आणि सगळं काही आरक्षण वगैरे याच्यामध्ये भेटणार आहे. आपण बघू शकता, प्रवर्गासाठी जे काय आरक्षण राखीव आहे ते या प्रवर्गासाठी भेटणार आहे. आपण बघू शकता, कनिष्ठ लिपिक ज्युनियर कनिष्ठ लिपिकची 60 पदं आहेत, त्यासाठी इथं कॅटेगरी वाईज वॅकन्सी दिलेल्या आहेत. आपण बघू शकता, इथून पदे 60 आहेत आणि सर्वसाधारणसाठी 25 पदं आहेत, महिलांसाठी 19 पदं आहेत आणि माजी सैनिकांसाठी आपण बघू शकता 8 पदं आहेत आणि इतरसाठी दिलेले पदं आहेत. आपण बघू शकता, तर ही भरतीमध्ये सगळे काही मुलं आणि मुली अप्लाय करू शकतात आणि एज क्रायटेरिया वगैरे सगळं काही आपण खाली बघणार आहोत. पद इथे बघू शकता, इथं 6 पद दिलेले आहेत आणि कॅटेगरी वाईज हे पदं आहेत. विधी सहाय्यकचे पदं आहेत, 6 पदं आहेत आणि कॅटेगरी वाईज पदं दिलेले आहेत. आपण बघू शकता.
त्याचप्रमाणे आपण बघू शकता, खाली जे पद दिले आहेत ते सुद्धा आपण पदसंख्या बघणार आहोत. कर संग्राहक एक, टॅक्स कलेक्टर आहे, कलेक्शन आहे, कलेक्टर आपण बघू शकता, त्याची 74 पदं आहेत आणि यासाठी जी क्वालिफिकेशन आहे ती आपण खाली बघणार आहोत. 74 पदं आहेत. सर्वसाधारण 25 पदं आहेत, महिलांसाठी 23 पदं आहेत आणि 11 पदं माजी सैनिकांसाठी आहेत. आणि टोटल जे पदं आहेत 74 पदं आहेत. तर याची क्वालिफिकेशन जे काय आहे ती आपण खाली बघणार आहोत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत जर बघा. आपण बघू शकता, जे दुसरं जे पद आहेत ग्रंथालय सहाय्यक आहे, त्याचे 8 पदं आहेत एकूण आणि कॅटेगरी वाईज इथं पद दिलेले आहे, ते आपण बघून घ्या व्यवस्थित आणि त्याप्रमाणे आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्याचप्रमाणे आपण बघू शकता, समोर ग्रंथपाल सहाय्यकची पदं आहेत 8 आणि स्टेनोग्राफरची 10 पदं आहेत, ते कॅटेगरी वाईज दिलेले आहेत. स्टेनोग्राफर पदाचे 10 पदं आहेत आणि कॅटेगरी वाईज दिलेले आहेत, ते व्यवस्थित आपण पाहून घ्यावे. आणि आपण बघू शकता, अजून खालीसुद्धा पद दिलेले आहेत, त्याची पात्रतासुद्धा आपण बघणार आहोत. लेखपालची 10 पदं आहेत आणि ते कॅटेगरी वाईज दिलेले आहेत. आपण बघू शकता, सर्वसाधारणसाठी 8 पदं आहेत, महिलांसाठी 2 पदं आहेत. आपण बघू शकता, जी पात्रता इथे दिलेली आहे, 2 पदं आहेत. आपण बघू शकता, हार्डवेअर इंजिनिअरिंगचे प्रोग्रामचे 2 पदं आहेत, डेटा मॅनेजरचे 1 पद आहे आणि कनिष्ठ लिपिकसाठी जी म्हणजे जी काही पात्रता लागणार आहे शैक्षणिक अर्था ती दिलेली आहे. कनिष्ठ लिपिकसाठी मान्यता ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे आपल्याला आणि टायपिंग वगैरे पाहिजे आपल्याला, इंग्रजी मराठीमध्ये संगणकाचं आपल्याला ज्ञान पाहिजे, कम्प्युटरचं नॉलेज पाहिजे आपल्याला. विधी सहाय्यक आपल्याला डिग्रीचे ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे आणि बघू शकता 5 वर्षाचा नियमित सत्र न्यायालयाचा अनुभव आपल्याला पाहिजेत. कर सहाय्यकसाठी पदवी पाहिजेत आणि टायपिंग वगैरे पाहिजेत. ग्रंथालय सहाय्यकसाठी 10वी पास पाहिजेत आणि ग्रंथालय सर्टिफिकेट कोर्स पाहिजेत. स्टेनोग्राफरसाठी पदवी पास पाहिजेत आणि इंग्रजी मराठी आपल्याला टायपिंग यायला पाहिजेत, आपण बघू शकता. आणि स्टेनोग्राफरमध्ये 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. सिस्टम बघू शकता आणि इंजिनिअरिंग हार्डवेअर इंजिनिअरिंगसाठी मान्यताप्राप्त डिग्री आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये अभियांत्रिकीमध्ये. आणि आपण बघू शकता त्याची पात्रता दिलेली आहे सगळं काही. डेटा मॅनेजरसाठी अभियांत्रिकसाठी जी डिग्री जी डिप्लोमा आहे ते पाहिजे आणि अनुभवाचे सर्टिफिकेट आपल्याला पाहिजेत. आपण बघू शकता पदसंख्या दिलेली आहे, ते आरक्षणानुसार दिलेले आहे. आणि आर्थिक दुर्बल घटकासाठी पण सगळे काही पदं आहेत. भूकंपग्रस्त तसेच माजी सैनिक आणि प्रकल्पग्रस्त सगळ्यांसाठी इथं आरक्षण असणार आहे, त्यांची जागा असणार आहे. खेळाडूसाठी पण असणार आहे. अनाथ आरक्षण पण इथं लागू आहे आणि सगळ्या प्रकारचं आरक्षण इथं लागू आहे. त्यासाठी आपल्याला व्यवस्थितप्रमाणे आपले ओरिजिनल डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आणि निवड झाल्यानंतर ते सादर करायचे आहेत. पदवीधारकसुद्धा इथं आरक्षण लागू आहे. दिव्यांगासाठी सुद्धा आहे. सर्वसामान्य पात्रता भारताचे नागरिक असावा आणि वयोमर्यादा दिलेली आहे, आपण बघू शकता, जी 25 एप्रिल 18 वर्ष ते 38 वर्षापर्यंत असायला पाहिजेत आणि ओपनसाठी आहे हे. बघू शकता, सगळं जी पात्रता दिलेली आहे तक्त्यामध्ये दिलेली आहे, पूर्णपणे कॅटेगरी वाईज दिलेली आहे, आपण बघू शकता. 18 वय आपल्याला आणि अराखीवसाठी 38 पाहिजे, म्हणजे ओपनसाठी 38 पाहिजेत आणि मागासवर्गीयसाठी 43 आणि माजी सैनिकांसाठी 55. ते आपण बघून घ्यावं. आपल्याला संगणक हाताळण्याचं ज्ञान असलं पाहिजेत, त्याचं सर्टिफिकेट आपल्याला MSIT certificate पाहिजेत. आणि आपण बघू शकता, टंकलेखक तात्पुरती तर सुरू दिलेली आहेत. मराठीचे ज्ञान आपल्याला असायला पाहिजेत. निवड प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. ऑनलाईन कम्प्युटर टेस्ट होणार आहे आपली आणि त्याचा अभ्यासक्रमसुद्धा आपल्याला खाली दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपण बघू शकता, इथं जे कनिष्ठ लिपिक आहे त्यांचं इथं 200 मार्काची, 100 मार्काची, 200 मार्काची एकूण टेस्ट होणार आहे. विधी सहाय्यक त्यांची पण 200 मार्काची आहे. आणि कोणते विषय आहे? मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान हे आपल्याला असणार आहे. आणि त्याची पातळी दिली आहे 12वी, उच्च माध्यमिक शाळा 12वीपर्यंत असणार आहे पात्रता, म्हणजे 12वीपर्यंतचा अभ्यासक्रम असणार आहे त्याच्यामध्ये. स्टेनोग्राफरसाठी पण 200 मार्काची आहे टेस्ट. लेखपालसाठी पण 200 मार्काची आहे. हार्डवेअर इंजिनियर, हार्डवेअर तांत्रिक याच्यामध्ये पण 200 मार्काची आहे, आपण बघू शकता. डेटा मॅनेजरसाठी पण 200 मार्काची आहे. विविध परीक्षा करताना आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन शुल्क भरायचे आहे. आपण बघू शकता, जे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे आपल्याला ती इथे दिलेले आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत. आपल्याला अधिवास प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे 100 KBमध्ये. आपण बघू शकता, 2 MBपर्यंत आपण अपलोड करू शकतो. आणि SSC marksheet आणि लागणाऱ्या क्वालिफिकेशननुसार लागणाऱ्या मार्कशीट, वयाचा पुरावा, शैक्षणिक पुरावा, आर्थिक म्हणजे कॅटेगरीमध्ये असले तर कॅटेगरीचा कास्ट वगैरे आणि जे पण आपण आरक्षण घेणार आहे प्रकल्पग्रस्त वगैरे, अनाथ वगैरे, त्यांचे सर्टिफिकेट इथं आपल्याला जोडणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान असलेला पुरावा, 10वीचं सर्टिफिकेट आणि सगळे त्याला दिल्याप्रमाणे आपले डॉक्युमेंट्स जे अपलोड करायचे आहेत. आणि आपण बघू शकतो, समोर अजूनसुद्धा माहिती दिलेली आहेत, तीसुद्धा आपण बघणार आहोत. नागपूर महानगरपालिकेमध्ये भरती असणार आहे आणि जी परीक्षा केंद्र आहेत ती आपल्याला इथं दिलेली आहे, ती आपल्याला वेबसाईटवर देण्यात आलेली आहेत आणि SMS वगैरे द्वारे आपल्याला कळवण्यात येणार. सादर जी परीक्षा फी असणार आहे ओपनसाठी 1000 रुपये आहेत आणि मागासवर्गीय, दुर्बल घटक, सहाय्यकांसाठी 900 रुपये आहेत. माजी सैनिकांसाठी इथे कोणत्याही प्रकारचे शुल्क नाही आहे. माजी सैनिकांसाठी, एक्स सर्व्हिसमॅनसाठी अर्ज शुल्क माफ आहे. अर्ज प्रक्रिया दिलेली आहे, ती आपण बघून घ्यावी, आपण बघू शकता. तर ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज करायचा आहे. आपण एकापेक्षा अधिक अर्जसुद्धा करू शकतो, पण त्यासाठी आपल्याला त्याची फीज पे करावी लागणार आहे आणि क्वालिफिकेशनसुद्धा तिथं द्यावी लागणार आहे. एकापेक्षा अनेक आपण फॉर्म फिल करू शकतो. इथं तुम्ही कितीही फॉर्म भरू शकता आणि परीक्षा प्रमाणपत्राबाबत इथं माहिती दिलेली आहे, ती आपल्याला ऑनलाईन पद्धतीने त्या वेबसाईटवर आपल्याला मिळणार आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला नेहमी असेच व्हिडिओ या चॅनलवर आपल्याला भेटणार आहे आणि जी काही याची PDF आहे ऑफिशियल, ती आपल्याला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. ऑनलाईन अप्लाय करण्याची सुद्धा लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.